नमस्कार. आज आपण महाराष्ट्राच्या इतिहासातल्या दोन खूप मोठ्या व्यक्तींबद्दल बोलणार आहोत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संत गाडगेबाबा.
हो.
आपल्याकडे काही नोंदी आहेत ज्या त्यांच्या नात्यावर, त्यांच्या विचारांवर प्रकाश टाकतात. म्हणजे वरवर पाहता त्यांचे मार्ग खूप वेगळे वाटू शकतात, पण त्यांच्यात एक कमालीचा आदर होता असं दिसतंय.
अगदी.
तर याच नोंदींच्या आधारे आपण जरा हे नातं आणि विचार समजून घेऊया आज.
नक्कीच. आणि हे महत्वाचं आहे कारण दोघांच्याही कामाचा जो गाभा आहे तो एकच होता, म्हणजे समाजातील अन्याय, अस्पृश्यता, अंधश्रद्धा या सगळ्यांविरुद्ध लढणं.
बरोबर.
फरक पद्धतींमध्ये होता. म्हणजे बाबासाहेब आंबेडकर हे शिक्षण, कायदा, संविधान या मार्गाने संरचनात्मक बदल घडवू पाहत होते.
हां, सिस्टमॅटिक बदल.
अगदी. तर दुसरीकडे गाडगे महाराज होते, जे कीर्तनातून, स्वच्छतेच्या कामातून, म्हणजे अगदी प्रत्यक्ष कृतीतून लोकांच्या मनात बदल आणत होते.
लोकांच्या थेट संपर्कात राहून.
बरोबर. मार्ग वेगळे, पण ध्येय एकच, सामाजिक समता.
आणि इथेच एक खूप, काय म्हणतात त्याला, इंटरेस्टिंग गोष्ट येते नोंदींमधून. गाडगेबाबा बाबासाहेबांना काय म्हणायचे?
हो, हे खूप महत्वाचं आहे.
नोंदी सांगतात की ते बाबासाहेबांना ज्ञानसूर्य म्हणत असत. म्हणजे विचार करा, केवढं मोठं विशेषण आहे हे.
खरंच, ज्ञानसूर्य.
आणि त्यांचं ते प्रसिद्ध वाक्य मला वाटतं आजही अनेकांना आठवत असेल, मी झाडूने गावातील घाण साफ करतो, पण माझे बाबासाहेब लोकांच्या डोक्यातील घाण साफ करतात. किती किती समर्पक.
अगदी. आणि हे फक्त कौतुक नाहीये, यात कामाच्या स्वरूपाची, त्याच्या खोलीची समज आहे. शारीरिक स्वच्छता महत्वाची, पण त्याहून वैचारिक स्वच्छता किती महत्वाची आहे हे गाडगेबाबांनी ओळखलं होतं.
म्हणजे त्यांचं विजन किती क्लिअर होतं.
नक्कीच. आणि गंमत म्हणजे हा आदर फक्त एका बाजूने नव्हता. बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा गाडगेबाबांच्या कामाला तितकंच महत्त्व दिलंय.
अच्छा.
हो. आपल्या नोंदींनुसार बाबासाहेब त्यांना धर्माच्या नावाखाली जो काही दांभिकपणा चालतो, ज्या चुकीच्या रूढी आहेत, त्यावर थेट हल्ला करणारे खरे महात्मा मानायचे.
खरे महात्मा. वाह.
हे एकमेकांच्या कामाचं महत्त्व ओळखणं आणि तेही जाहीरपणे मान्य करणं हे फार विशेष आहे.
बरोबर. म्हणजे दोघांनीही एकमेकांच्या वेगळ्या स्टाईलला, वेगळ्या पद्धतीला पूरक मानलं, कुणी कुणाला कमी लेखलं नाही.
अगदी.
आणि याच संदर्भात येते ती एकोणीसशे छत्तीस मधली नागपूरची भेट. आपल्या नोंदींमध्ये या भेटीचा उल्लेख आहे. काय झालं होतं नक्की या भेटीत? ही फक्त एक औपचारिक भेट होती?
नाही नाही, नोंदी सांगतात की ही भेट खूप महत्त्वाची होती. बघा, एकोणीसशे छत्तीसचा काळ, सामाजिक राजकीय वातावरण तापलेलं होतं.
हो.
अशा वेळेला हे दोन मोठे नेते जे वेगवेगळ्या मार्गांनी काम करत होते, त्यांनी एकत्र येणं, एकमेकांच्या कामाचा आदर करणं हेच एक मोठं स्टेटमेंट होतं.
खरंय.
तिथे त्यांनी समाजसुधारणेच्या वेगवेगळ्या पैलूंवर चर्चा केली असं दिसतंय.
यातून हेच सिद्ध झालं की ध्येय जर एक असेल तर मार्ग वेगळे असले तरी ते अडथळा ठरत नाहीत.
उलट ती एक ताकद बनते, नाही का?
बरोबर, ती चळवळीला अजून व्यापक बनवते. आणि या भेटीने दोन्हीकडच्या अनुयायांना पण एक चांगला सकारात्मक संदेश गेला.
हे खरंच खूप महत्वाचं आहे की मतभेद किंवा मार्गभेद असले तरी संवाद आणि आदर टिकून राहणं. आणि मग आपल्या नोंदी आपल्याला त्यांच्या आयुष्याच्या शेवटच्या टप्प्याकडे नेतात. वीस डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न, अमरावतीजवळ वलगाव इथे पेढी नदीच्या काठावर गाडगेबाबांचं निधन झालं.
हम्म.
आणि यात एक योगायोग आहे जो खूप म्हणजे चटका लावून जातो.
हो, तो योगायोग म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण. ते सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्नला झालं आणि त्यानंतर फक्त चौदा दिवसांनी वीस डिसेंबरला गाडगेबाबा गेले.
हो.
एकाच महिन्यात महाराष्ट्राने आपले दोन एवढे मोठे समाजसुधारक गमावले.
खरंच.
एका अर्थाने हा एका मोठ्या पर्वाचा कंत होता असं म्हणता येईल. आणि यातून नकळतपणे पुन्हा तेच समोर येतं की जरी त्यांचे मार्ग वेगळे होते, कार्यशैली वेगळी होती, तरी त्यांची जीवनयात्रा एकाच ध्येयासाठी होती आणि त्यांचा शेवटही जवळजवळ एकाच वेळी झाला.
हम्म. तर अ, आजच्या ह्या आपल्या चर्चेतून आपण काय निष्कर्ष काढू शकतो? दोन महापुरुष, त्यांची पार्श्वभूमी वेगळी, कामाची पद्धत वेगळी, पण सामाजिक न्यायासाठीची तळमळ अगदी समान.
अगदी.
आणि एकमेकांसाठी प्रचंड आदर, हेच त्यांच्या नात्याचं सार होतं, नाही का? त्यांनी एकमेकांच्या कामाला कमी नाही लेखलं, उलट त्याचं महत्त्व ओळखलं.
अगदी बरोबर. आणि जाता जाता एक विचार येतो मनात की बघा, आंबेडकरांनी आपल्याला वैचारिक पाया दिला, कायद्याचं, संविधानाचं महत्त्व सांगितलं, संरचनात्मक बदलांचा आग्रह धरला.
हो.
आणि दुसरीकडे गाडगेबाबांनी प्रत्यक्ष कृतीतून, स्वच्छतेतून, कीर्तनातून लोकशिक्षण दिलं. लोकांमध्ये थेट जाऊन काम केलं.
बरोबर. ग्रासरूट लेव्हलला.
आजही आपल्या समाजात अनेक आव्हानं आहेत, समस्या आहेत. मग विचार असा येतो की या दोन्ही महान व्यक्तींचे दृष्टिकोन, म्हणजे आंबेडकरांचा वैचारिक आणि संरचनात्मक दृष्टिकोन आणि गाडगेबाबांचा प्रत्यक्ष कृतीतून लोकशिक्षणाचा मार्ग, यांचे एकत्रीकरण आजच्या समस्यांवर उपाय शोधण्यासाठी कसं उपयोगी ठरू शकेल?
हम्म, हा खरंच विचार करण्यासारखा मुद्दा आहे. त्यावर आपण नक्कीच पुढे कधीतरी बोलू शकतो. आज इथेच थांबूया. धन्यवाद.
धन्यवाद.